तरुणीची कागदपत्रे आणि बनावट सह्या करून दोघांनी परस्पर तिच्या नावावर पंचेचाळीस लाख रुपये कर्ज काढून अपहार केल्याचा प्रकार बालेवाडी येथील एका I T कंपनीत घडलाय. कर्ज घेतल्यानंतर दोघांनी सुरुवातीला काही हप्तेही फेडले, मात्र हप्ते थकल्यानंतर बँकांनी वसुलीसाठी तगादा लावल्यावर तरुणीला या प्रकरणाची माहिती झाली. विमानतळ परिसरात राहणाऱ्या एका बत्तीस वर्षीय तरुणीने या प्रकरणी विमानतळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यावरून ध्रुव कुमार, विष्णू शर्मा आणि अन्य काही जणांवर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार पाच एप्रिल दोन हजार एकोणीस ते आठ मे दोन हजार चोवीस या कालावधीत घडलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि तक्रारदार बालेवाडी येथील एकाच कंपनीत गेल्या पाच वर्षांपासून कामाला आहेत, त्यामुळे त्यांची चांगली ओळख आहे. आरोपी ध्रुव कुमारनं तक्रारदार तरुणीचा विश्वास संपादन करून तिच्याकडून PAN card, Aadhaar card, salary slip, bank statement, salary breakup आदी कागदपत्रे घेतली होती. तसेच आरोपीला एका बँकेतून पाच लाख रुपयांचं कर्ज काढायचं आहे, त्यासाठी त्यानं तक्रारदार तरुणीचा संदर्भ दिलाय. तर बँकेचा ओ टी पी ईमेलवर येईल असं सांगून आरोपी तरुणीकडून तिचा ईमेलचा युजर I D आणि पासवर्ड घेतला होता. त्यानंतर आरोपी ध्रुवकुमार आणि विष्णू यांनी दोन ते तीन खाजगी बँका आणि वित्तपुरवठा करणाऱ्या संस्थांचा क्रेडिट मॅनेजर आणि इतरांच्या मदतीनं आरोपीने तरुणीला कल्पना न देता तिच्या नावे बँकेत खाते उघडले. तसेच तरुणीची बनावट स्वाक्षरी करून तरुणीच्या नावे पंचेचाळीस लाख रुपयांचं कर्ज काढलं. त्यासाठी बनावट सह्या आणि खोटी कागदपत्रे तरुणीच्या सॅलरी स्लिपमध्ये छेडछाड करून बँकांना सादर केली होती. या पैशांचा आरोपीने अपहार केला. सुरुवातीला त्यांनी कर्जाचे काही हप्ते भरले, मात्र त्यानंतर हप्ते थकवले. तेव्हा बँकेने तरुणीशी संपर्क साधला असता तरुणीला कर्ज प्रकरणाची माहिती मिळाली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चौधरी या करीत आहेत.